त्या ट्रॅक्टर मालकानं त्यांना त्याला
हा आणि ती गेलंय, त्याला सकाळपासून फोन करतो ये नांगराय तर ये नाही ती.
ते पैसे दिलं प्यायला, ती बसलं पिऊन शेणा कुठं. मग आता काय करायचं? हा आधी कोण पैसे दिल का?
आता डोकं खांजळत बसायचं. आता तेल संपलंय म्हणल्यावर त्याला पैसे द्यायला पाहिजे का नको?
आधी कोण आता दिलं पैसे हजार रुपये, त्यातली पाचशेची दहा रुपयाला ती बिचारा कोण होता ती.
हा हम्म
आणि पाचशेत त्याला कोणी किती यायचं आहे? अडीच लिटर. अडीच लिटर मध्ये होतंय का एवढं?
पाचशेचं पाच लिटरच येतंय.
येतं काय?
हा
पाच लिटर मध्ये होत नसतं एवढं.
होतंय होतंय.
काय होतंय होतंय या
नांगरून झालं, बाद झालं. बाकीच्या काय ए, झालं का दोन दोन
चालू आहे ना का?
असलं कसलं दोनच होती, एकरभर रान भिजलं इथं.
आवा एकरभर रान भिजू द्या, इकडे ना आंब्याला नारळाला पाणी सोडलं या, रोप चालली वाळून शिना. आणि तुमचा एकर कधी भिजला? अजून रोप नीट भिजली नाही ती,
काय रोप भिजायला इथं काय ठेवलं नाही बघा. हे बघा, या आळू होती पाक जळून गेली ती. तिकडं पेरू फेरू पाक खाल जळून गेला, शेळ्यांनी खाल्ला.
उन्हाळ्यामुळे गेली जळून.
इथं एक आंब्याचं झाड आहे आणि त्या तिथं एक झाडखानात आहे. ती पपई तर पाक त्याला पाला देखील राहिला नाही.
आता पपया संपल्यावर आता पाला कशाला, पपया संपून गेल्या.
आणि इकडे केळी होत्या बघा, केळी पण वाळून गेल्या, त्याला पाणी सोडलं नाही. हे असं व्यर्थ धुण्याला पाणी घालवते ते.
अव धुणं पण होतंय, झाडाला पाणी पण जातंय मोकळं, म्हणून सोडून दिलंय पाणी. म्हणलं आता ही वायपट पाणी जास्त धुणं तर होईल का नाही? का नाही
होय होय, वायपट पाणी जातंय का धुणं होतंय?
धुणं होतंय, सगळीच कामं होती ती.
चांगला बेत आहे.
आता ह्यात बेत कशाचं का खायचं आहे का मला पाणी बेत? आ
मी बी पहिल्यांदाच ऐकलं लोक पाणी खाते ते म्हणून.
आता बेत म्हणताय चांगलं,
मग काय,
धुणं किती माहिती ही कापड्याच तर वैताग आलाय. रोज कपडे रोज कपडे हायची त्यांची सगळी.
हम्म.
हा
माझी तेवढी आज दहा पंधरा दिवसात एक पॅन्ट आली असेल.
तुमची काय कोण धुतोय दहा पंधरा दिवसात?
हां मीच धुतो, बायकोला ताप नको हो.
धुवा मग, धुवा रोज हातानच करून खावा मग.
हां
तुम्हाला आलेला दिसतोय जोर आज,
आला ये आता.
आलाय जोर आज, त्यामुळे तर दिसत
ब आज बायकोला सवासणीचं कुठलं कुकून आहे बघा, त्यामुळं बायकोला आज बराबर हुकी आली. आज फिराय कुठे भेटत नाही.
तर होय की.
दररोज सुकली दोन दिवस, दारा काढाय नाही कशाला नाही. दहा अकरा वाजता बारा वाजता गेली की संध्याकाळी सात आठलाच घरी.
एवढाच महिना आहे, एवढाच महिना असतो.
हां
रोज काय जातोय काय?
मग काय
हा तुम्ही रोज फिरून येता तवा
कुठं फिरायला जातोय आम्ही?
मग जाता की गावात म्हणा, इकडं म्हणा तिकडं म्हणा.
मग जायचं तो आमच्या ठिकाणी गावात जाऊन बाजार फेजार घेऊन यायचा, काय नसेल ती घेऊन यायचं,
आम्हाला मोटरसायकल येत नाही, सायकल येते, ती सायकल पण नाही.
ढकलत घेऊन जायचं.
ढकलत जाताय ढकलत. किती दिवस झालं सांगती या, एक एक शब्द ऐकना तर नुसतं काय बघा काय म्हणतात.
काय काय शब्द ऐक नाही.
पाणी निघलं होल मधलं, मोटर बंद करावं लागते आता.
मोटर बंद करा.
काय धुणं तर आहे मित्रांनो, दोन पॅन्टी एक शर्ट, एवढ्या धुण्याला हिनं हे बोरचं पाणी काढलं, अर्धा तास मोटर चालू ठेवून.
सकाळ भरणं सगळ्यांनी पाणी भरलं, ते बॅलर भरले, तर पाणी आपलं असं काय लय चालतं बोल.
वारं बघा कसलं सुटलंय.
तर मित्रांनो, तुम्ही तुम्हाला मी म्हणलं होतं का नाही, एक गुड न्यूज आहे, गुड न्यूज. तर काय काय माणसं लय चांगली असते ते आणि लय बाद पण असते, कारण की दुसरं तर चांगलं चाललेलं त्यांना बघवत नाही व. मागं पुढं बोलायचं, कुचकं पादरं बोलायचं, एखाद्याला असते सवय. तुम्ही म्हणताल कविता ताई कोण आहे, असते प्रत्येकाच्या आयुष्यात. काय करायचं, दृष्टी लागतेच घे, असू द्या त्याला पण काय म्हणते ती घे.
की ट्रॅक्टर यायचं आहे, ती खत भरायचं आहे, रानात नेऊन टाकायचं आहे. मित्रांनो खत आपण त्यांना असं म्हणजे उक्त दिलंय बरं भरायला.
मित्रांनो उक्त दिलंय म्हणजे कसं दिलंय, एक डम्पिंग दिलाय. मी ह्यांना म्हणतो ते आपण घरच्या घरी भरूया, नको चार पैसे लोकांना द्यायला. ह्यांनी लोकांच्या कामाला जायचं, तिकडं पैसे आणायचं आणि त्यांना द्यायचं. त्यापेक्षा ती कामाला जायचं कॅन्सल करून आपली आपण भरलं असतं तर वाचलं असतं का नाही तेवढंच पैसे. तर
होय मित्रांनो, नुसतं म्हणायचं आहे वाचलं असतं, पण ह्यांची कंबर दुखती, चार पाट्या द्यायच्या आणि परत वरडत बसायच्या. त्यापेक्षा ती डम्पिंग आपलं सरळ दिलं दुसऱ्यालाच गोतं उकतायला.
आजकाल तर लेकरांची शाळा एक पारगी आहे, लेकरं आहे ती
आणि हाय की हाय आपल्यालाच इसकाटायचं आहे ते, बघू किती इसकाटते.
इसकाटायचा असू द्या, तेवढ्या चार पाचशेचा बाजार किती आला असता घरात.
हा
विचार करून करत नाही तुम्ही, आता माझं डोकं
वय डोकं हलतंय, स्वतंत्र काय करणं होत नाही,
नाही. तुम्ही सगळं करता, मी कशाला काय करते, तुम्ही सगळं करता.
मग काय करायचं. जीव नाकात आलाय मित्रांनो, सांगून उपयोग नाही.
तर नका
ते लाकड कापल्यापासून करक भरली कमरेला, तेव्हापासून कंबर ताळ्यावर नाही.
करत काय नका कुठपर्यंत आलाय बघू बरं. हा
आताची खाल्लं एक तुकडं झालंय, उगवता अर्धाभर एकर, अजून वरलं दहा गुंठ खत घालायचं आहे. पाऊस पाण्याचा पात्या नाही, खत घालावून इस म्हणजे आता शेणखत टाकून इसकटून फनकटून रान सोडायचं.
पावसानं हाणली
ज्यावेळेस पाऊस पडेल तेव्हा मग रोटून मका पेरायची, पण रान तर तोपर्यंत सज्ज करून ठेवावं लागतंय.
होय की, तुम्ही तर आहे का सज्ज?
मी एकदम ओके मध्ये आहे.
काय हो साहेब, का आला इकडं? काय नाही असं झालं. कसं काय असं काय तर काम आहे तेव्हा तर आला एका मागे एक दोघ जण. काय करताय रे?
ते तिकडं शिवराज आहे बघा, शिवराज आजारी पडलं होतं. काय झालं शिवराज? बर बर, तर शिवराजला आजारी पडलाय म्हणल्यावर झोपाय पाहिजे, तरी बाहेर इकडे फिरतोय. त्याला आता गोळ्या खाया देऊन दोन तीन वाकळा कांबरू घालून दडपून झोपू घाल.
मी काय, तुम्ही पण झोपा त्या संग, तर तर येईल तुम्हाला.
हा मी आता जाणार आहे, काम आहे मला.
कुठं जाणार आहे?
कामाला.
आणि ती खाता आल्यावर भरायला आलेली माणसं त्यांना काय सांगायचं कसं भरा कसं नाही.
काय नाही त्यांची ती भरती ती खेपोवर असते.
तुडवायला लागेल घे थोडंफार.
काय काय नाही तुडवा फिडवाय नाही. हा एक डम्पिंग तेवढ्याला चिकार होतंय. दहा गुंठ बी रान नाही, आठ गुंठच रान आहे.
आणि सारखं तिकडं का बघताय नव्ह, तिकडं काय बघताय सारखं?
रान बघितलं काय सांगावं, मी इकडं आहे तोपर्यंत नेलं कोणी उचलू पिचलून तर
रान कोण उचलून न्यायला लागलं का तुमचं? काय अहो सारखं मी तिकडंच बघते ते, असं करते ते, असं बघते ते रानाकडं. रान कोण न्यायला लागलंय वी?
मग काय तुझ्याकडे बघावं.
मी म्हणलं ना माझ्याकडे बघा, काम धंदा काय तर करा, गुरु पाणी पाजावं, काय तर पिंडी पिंडी टाकावं.
मी पाणी पाजले ती पेंड राहिली तेवढी टाक सावलीला बांधतो, माझं काम झालं. तू सुकली ना निसती कामाच्या नावानं बोंब आणि नुसतं बोलायच येतंय तुला, बाकी काय येत नाही.
काम झालं होय गे. आणि तुम्ही आणि तुम्ही काम तुम्ही करताय?
मग काय केलंय सकाळपासून शेणगाण झालं, वैरण आणली, तो काय केलं
अय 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 तुम्ही काय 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 काम तुम्ही शाट टाकलं काय?
मग?
लाबर नाकाला जीप तुम्ही
तुझी चिटकते दाखव आधी, मग दुसऱ्याला बोल. हं.
काय सांगायला.
आणि हो का इकडे ही चटी काय करायला लागली बा,
छाती लय शानी आहे छाती. छातीला आज काय झालंय काय की सुकलंय बघा आज पिलू, आज सुकलंय.
सुकलंय का? ताप हे आलाय बाबा शिवराजच्या जोडीला राहून. आलाय आलाय ताप आलाय शिवराजचं. तर बघा होटाला चिरा पडले ते कसं होट तापाने हे बघा एकच झालंय.
एखादी मेवणी पाहिजे होती हा,
आई काय मिळून जाईल.
मेवणी आहे का वाटलेलं काय?
हा तीच म्हणतो ही वलनी चांगली आहे ते आपल्या ते कपडे वाळू घालायला.
वळणच तुटून गेले, मग कुठं घालू? टकुरीवर घालू का माझ्या?
घाल की बघ वाळते ते कपडे.
काय कपडे नाही वाळायचे, तुम्ही वाळचाल. ऊन लय आहे.
मी मी टकोऱ्यावर बसलो ना वजन खाली बसशील.
हा वजन आहे म्हणल्यावर बसणारच की.
हा
वजन आहे तुमचं तेवढं, आमचं काय वजन आहे? वाराला तर उडून जायचो आम्ही.
आता ती वाऱ्यानं हालतंय पण उड नाही कशी काय मग.
काय
ती वरची डोक्यावरली मकच तुर,
ते तुर तुर हलते की जा होता बे, तुम्ही नीट बोलत नाही मला.
मग तू कशी काय उड नाही? आ
हा धुणं धुवून ना वाळत घातला, ही पांढरे कपडे ती घाण खून लागती या. अजून बोलणं खायचं तुमचं. तुमच्या लेकाची बघा ती वाळू घातली ती कापड धुवून शिदा.
माझ्या लेकाचीच घातली ती ना, तुझ्या पोराची नाही ती ना.
लेकासनी पण आणताय, माझं पण हाय गे.
मग
धुतलंय कधी लेकाची कापड? कधी धुतली ती का आयुष्यात?
आहे होती का बाप धुतो
त्याचं तोंड ढुंगण धुतलंय कधी?
ते तुझ्याकडेच कॉन्ट्रॅक्ट दिलंय, तूच धु.
आणि तुम्ही काय करताय?
ये रानात सर्वे करतोय, एवढं मित्रांनो नांगरून टाकलंय, एवढा एवढं राहिलंय अजून संपलं म्हणून काल बंद केलंय.
त्या ट्रॅक्टर मालकानं त्यांना त्याला
हा आणि ती गेलंय त्याला सकाळपासून फोन करतो ये नांगराय तर ये नाही ती.
ते पैसे दिले प्यायला, ती बसलं पिऊन शेणा कुठं. मग आता काय करायचं? हा आधी कोण पैसे दिल का?
आता डोकं खांजळत बसायचं. आता तेल संपलंय म्हणल्यावर त्याला पैसे दे पाहिजे का नको?
आधी कोण आता दिलं पैसे हजार रुपये, त्यातली पाचशेची दारू प्यायला ती बिचारा कोण होता ती.
हा हम्म
आणि पाचशेत त्याला कोणी किती यायचं आहे? अडीच लिटर. अडीच लिटर मध्ये होतंय का एवढं?
पाचशेचं पाच लिटरच येतंय.
येतं काय?
हा
पाच लिटर मध्ये होत नसतं एवढं.
होतंय होतंय.
काय होतंय होतंय या?
नांगरून झालं बाद झालं, बाकीच्यानं काय करायचं?
अव नांगरायचं हाय, फणायचं हाय.
पानायचं बी.